आता आम्ही बाप्पा आणायला चाललो आहे, तर Lalbaugला जाणार, गणपतीची मूर्ती घेणार आणि त्याला घरी घेऊन जाणार.
मोरया.
गणपती बाप्पा
पुढे, त्याच्या पुढे जा, त्याच्या मंगलमूर्ती.
बाप्पा आले आहेत.
आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू.
आई पूजा करते आता, उपवास सोडेल आता हरताळिकेचा. आणि इथे नैवेद्य ठेवलाय.
अशी चिक मोत्याची माळ.
व्हिडिओ कॉल मध्ये आरती अटेंड करायचा आणि खरी आरती अटेंड करायची, जमीन आसमानचा फरक. म्हणजे अंगावर शहारे येतात आरती करताना. नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही बोलत असाल मागचा व्हिडिओ पण ताजमध्ये थांबवला, हा व्हिडिओ पण ताजमध्ये सुरू करतोय, कारण की आता मी हा जो ब्लॉग करणार आहे हा व्लॉग आमचा बाप्पा आणणार आहे. आता आम्ही बाप्पा आणायला चाललो आहे भक्तीच्या घरी. गणपती येतात, तर तो गणपतीचं आगमन आहे, तर Lalbaugला जाणार, गणपतीची मूर्ती घेणार आणि त्याला घरी घेऊन जाणार. तर ही सगळी जर्नी तुम्हाला दाखवतो.
A few moments later.
ही मोठी मूर्ती आता चालली आहे, आता चालली आहे, केवढी मोठी आहे बघ.
हो ना, खाली एवढी उंची आहे ना, कशी जाणार बापरे.
आलोय आम्ही इथे गणपती घ्यायला. सगळेजण आपले गणपती घेऊन चालले आहेत. बाप्पा मस्त मस्त छान छान बाप्पा, सगळ्यांना सुखात ठेव. आलो आहे गणपती घ्यायला, भक्ती, श्रुती. आणि इथे बघा साई गणेशकडे आलो आहोत. लाईन मध्ये राहा, लाईन मध्ये राहा. श्रुती मूर्ती घेते. दुसरा पार्ट कुठे आहे? दुसरा पार्ट नाही आहे,
त्याच्याकडे जॉईंट असतो.
नाही आहे तिकडे पार्ट. हा बघ आला.
गणपती
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. आलाय गणपती. हा बघा, त्याला घेऊन जाऊया घरी.
नाही, इथे थोडीशी अगरबत्ती लावायला पाहिजे. अरे
अगरबत्तीला मला वाटलं घरी न्यायला.
नाही.
लावायला पाहिजे. लावा ना थोडीशी.
नाही नाही, घरी नाही घेऊन जायचं. थोडा वेळ अगरबत्ती लावला मग घेऊन ठेवा.
आल्या. Hello hello hello.
हाय, मस्त. तुम्ही?
अरे तो गाडी इथे आणायची का पुढे? त्याला सांगितलंय दरवेळेस भक्तीला व्हिडिओ कॉल करायचा. चेहरा दाखवतो.
हम्म.
नाही
हा.
काय टाकायचं?
काका.
आता पाया पडून घे नंतर.
मोरया.
गणपती बाप्पा.
पुढे, त्याच्या पुढे जा, त्याच्या पुढे जा. मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती एक दोन तीन चार.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. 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 बघ गाणं वाणं लावून.
गणपती बाप्पा
मोरया.
ओवायला
हम्म.
बाप्पा आले आहेत.
मग किती पाहिजे? गाडी का सामान आणतो, सामान घेते. पाट आणि बॅगा सगळ्या
पाट काय लावला?
दुसरा घेतला ना दुसरा.
गणपती बाप्पा
मोरया.
आहेत.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. हा, राईट लेग.
गणपती बाप्पा
मोरया. हम्म. हात दे त्याला, हा हात दे. हळू.
बारा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ते मागून असं जा, असं.
असंच.
असा होता.
हा नाही.
चला, गणपती बाप्पा आलेत घरी. आता भेटूया उद्या पूजेला, स्थापना.
स्थापना.
गण- गणपती बाप्पाचा बिफोर आफ्टर आता. बिफोर आफ्टर, हे सगळे बिफोर आहेत. बिफोर आहेत.
गणपती आणून झाला आहे. बघा, शूजचे हालत, जीन्सचे हालत. गणपती आणलाय, खूप मस्त आलंय. टेन्शन होतं दगदुग दगदुग रस्त्यांवरून, पण मस्त सुखरूप गणपती बाप्पा आले आहेत आपल्या घरी. आता सात दिवस फक्त मजा मजा मजा. उद्या त्यांची स्थापना होईल, तर स्टे ट्यून्ड. आता मी झोपतो. रात्रीचे पावणे तीन वाजलेत. सकाळी सात वाजल्यापासून जागा होतो, तर झोपतो. उद्या भेटूया. व्लॉग कंटिन्युअस करेल.
The next day.
विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते अङ्घ्रियुगं स्मरामि. ओम. आता दुर्वा घ्या, तुपामध्ये बुडवायचे. श्री सिद्धिविनायकाय नमः.
आता स्थापना चालू आहे गणपतीची.
पयस्नानं समर्पयामि. त्यात पाणी पाणी प्रोक्षण करायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हात जोडायचे. स्वाहा. श्री सिद्धिविनायकाय नमः. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. पुरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवां भवानी सहितं नमामि. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, भावार्थी ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
One hour later.
भक्तीच्या घरी गणपती आणला काल रात्री आणि मग काल रात्री ताईकडे झोपलो आणि आता माझ्या घरी येतोय. आता आंघोळ वगैरे करणार, देवाच्या पाया पडणार, आईने आणलेले मोदक, आईने बनवलेले मोदक खाईन. आलो आहे घरी आणि आता देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर ताव मारायचा आहे. आईने काय नैवेद्य बनवलाय आणि कसं सजवलंय ते तुम्हाला दाखवतो आता. आणि तुम्ही पण या मोदक खायला. हे आमचं मंदिर आहे आणि इथे नैवेद्य ठेवलाय. आई पूजा करते आता. उपवास सोडेल आता हरताळिकेचा.
Meanwhile. Later that same evening.
Lalbaugcha डेकोरेशन बघा. रात्रीचे पावणे अकरा वाजले आहेत. ती राजाच्या मुखदर्शनाची लाईन आहे आणि केवढी किचाड झाली आहे बघा. हे सगळे लोक दर्शनाला चालले आहेत. चिंचपोकळीच्या चिंतामणीचं डेकोरेशन अवाढव्य असा एंट्रान्स, खूपच जबरदस्त. आपण बोलतो आपल्याला ऑफिसमध्ये स्ट्रेस आहे, स्ट्रेस काय असतो तर ह्यांना विचारा. दोन टायमाच्या जेवणासाठी एवढं हार्डवर्क. अशा प्रकारे गणपतीचा पहिला दिवस मस्त गेला, खूप धमाल केली. गणपतीच्या किती गणपतीच्या दर्शन घेतलं आज मी, भरपूर घेतलं ऍक्च्युली. आपला गणपती, भक्तीचा गणपती, कौस्तुभचा गणपती, साळगावकरांचा गणपती, दोन आरत्या घेतल्या, त्यांचा पण मी व्हिडिओ घेतलाय. पण ही जी मजा आहे ना, व्हिडिओ कॉलमध्ये आरती अटेंड करायचा आणि खरी आरती अटेंड करायची, जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे अंगावर शहारे येतात आरती करताना. पण धमाल आली, पाच वर्षांनी धमाल केली आहे, मला सुद्धा जमतोय.